गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
प्रेमसंबंधाच्या संशयातून तरुणाला दांडक्याने बेदम मारहाण केल्याची घटना सुखसागर नगर परिसरात घडली. यात ऋषिकेश खोपडे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी कोंढवा पोलिसांनी प्रणव जगताप, सार्थक भोर, कुमार भागवत आणि अमर लोंढे या चौघांना अटक केली. अधिक माहितीनुसार खोपडे याचे एका तरुणीशी प्रेमसंबंध असल्याचा संशय आरोपींना होता. रात्री 10:30च्या सुमारास खोपडे सुखसागर नगर परिसरातून निघाला होता. त्यावेळी आरोपी जगताप, भोर, भागवत, लोंढे यांनी खोपडे याला अडवले. लाथाबुक्क्यांनी, दांडक्याने बेदम मारहाण केली. यात खोपडे गंभीर जखमी झाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक रऊफ शेख यांनी घटनास्थळी भेट दिली. खोपडे याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. पसार झालेल्या चौघा आरोपींना पोलिसांनी अटक केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास बाबर तपास करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.